नमस्कार, मी गौरी देशमुख. ऐकूया काही ठळक घडामोडी. राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू दोन आफ्रिकी राष्ट्रांच्या दौऱ्यावर असून आज अंगोलाचे अध्यक्ष जोआओ मॅन्युअल गोन्साल्विस लॉरेन्को यांच्याबरोबर त्यांची द्विपक्षीय चर्चा सुरू आहे. या दौऱ्यात राष्ट्रपती मुर्मू अंगोला राष्ट्रस्थापनेच्या सुवर्णमहोत्सवी वर्धापन दिनाच्या कार्यक्रमाला उपस्थित राहणार आहेत. दौऱ्याच्या दुसऱ्या टप्प्यात राष्ट्रपती अकरा ते तेरा नोव्हेंबर या कालावधीत बोत्सवानाला भेट देणार आहेत. उत्तराखंड राज्याचा पंचविसावा स्थापना दिवस आज प्रधानमंत्री नरेंद्र मोदी यांच्या उपस्थितीत देहरादून इथं साजरा झाला. या कार्यक्रमात प्रधानमंत्री मोदी यांनी उत्तराखंडमधल्या आठ हजार कोटी रुपयांच्या विकास कामांचं भूमिपूजन आणि उद्घाटन केलं, तसंच एका विशेष टपाल तिकिटाचं प्रकाशन केलं. नवोन्मेष हा केवळ बुद्धिमत्ता आणि संशोधनाचा उत्सव नव्हे, तर लोकांचं जगणं वेगळ्या पातळीवर नेण्याचा मार्ग असल्याचं प्रतिपादन मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी केलं आहे. MUMBAI त एस एन डी टी विद्यापीठातल्या इनोव्हेशन महाकुंभाचं उद्घाटन केल्यानंतर आज ते बोलत होते. नवनवीन कल्पना आणि नवीन संशोधनाला उद्योजकतेमध्ये रूपांतरित करण्यासाठी राज्य सरकारने विशेष स्टार्टअप धोरण जाहीर केलं असून स्टार्टअप्सना प्रोत्साहन देण्याकरता विशेष निधी उभारला आहे, असं ते म्हणाले. बिहार विधानसभा निवडणुकीच्या दुसऱ्या आणि शेवटच्या टप्प्याचा प्रचार आज संपला. या टप्प्यात एकशे बावीस मतदारसंघांसाठी येत्या मंगळवारी अकरा नोव्हेंबरला मतदान होणार आहे. एक हजार तीनशे दोन उमेदवार रिंगणात असून तीन कोटी सत्तर लाख मतदार त्यांचं भवितव्य ठरवतील. चौदा नोव्हेंबरला बिहार विधानसभा निवडणुकीचा निकाल जाहीर होईल. याबरोबरच akashvanimumbai केंद्रावरचं हे बातमीपत्र संपलं. पुन्हा भेटूया संध्याकाळी सात वाजता akashvanimumbai.